सध्याच्या धावपळीच्या आणि ताणतणावाच्या जीवनशैलीमुळे नागरिकात आरोग्यविषयक समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहेत. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती ही उक्ती आता मागे पडून व्यक्ती तितके आजार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागृती व्हावी या उद्देशानं Kolhapur आतील महावीर उद्यानात चला आरोग्य जपूया हा उपक्रम पार पडला. जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून वुशू संघटनेनं या उपक्रमाचं आयोजन केलं होतं.
वुशू संघटनेसह विविध संस्था संघटनांच्या वतीनं सात एप्रिल रोजीच्या जागतिक आरोग्य दिनानिमित्त महावीर उद्यान इथं आरोग्यविषयक उपक्रम पार पडला. त्यामध्ये प्रथमोपचार, जुनाट आजार, त्वचेचे आजार, फिजिओथेरपी यासह विविध विषयांवर तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये डॉक्टर आरती जाधव, प्रांजली धामणे, कविता जोशी यांचा सहभाग होता. त्याचबरोबर संगीतप्रेमी समूह संस्थेच्या अध्यक्ष संगीता कलशेट्टी, निरुपमा देसाई, हर्षदा mahadik, पल्लवी टेळे यांनी संगीत आणि आरोग्य यावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला सतीश वडणगेकर, दिव्या खराटे, संजना चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.